नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना जून हप्ता मिळण्यास सुरुवात, दोन पॉईंट पाच कोटी लाभार्थी. लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत जून महिन्याच्या हप्त्याबाबत सर्व लाडकी बहिणी चौकशी करत आहेत. जून महिन्याचे पैसे कधीपर्यंत जमा होणार? कारण मे महिना असेल अथवा जून, या दोन्ही महिन्याचे पैसे जून महिन्यातच लाडक्या बहिणींना मिळणार का? मागच्या दोन महिन्याप्रमाणे यावेळी देखील हप्त्याचे पैसे मिळण्यास विलंब होऊन हा हप्ता जुलै महिन्यामध्ये मिळणार का, असे देखील प्रश्न लाडक्या बहिणींना विचारत आहेत. तर याबाबतची माहिती आपण आज घेऊया. नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना राज्यामध्ये मागील वर्षी राबवली गेलेली आहे. या योजनेने महाराष्ट्राचं राजकारण संपूर्ण बदलून टाकलं आहे. लोकसभेवेळी महाविकास आघाडीला राज्यामध्ये स्पष्ट बहुमत मिळालं होतं आणि त्यानंतर विधानसभा निवडणुका वेळी देखील असेच काही होईल असे चित्र असताच महाराष्ट्र राज्य सरकारच्या द्वारे महिलांना थेट आर्थिक लाभ म्हणून मध्य प्रदेश सरकारने केल्या महाराष्ट्र राज्याद्वारे देखील लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याबद्दल महिला व बालविकास विभागाच्या वतीने स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की योजनेसाठी जून महिना संपायच्या आधी पैसे जमा होतील. म्हणजेच की साधारणपणे तीस जूनपर्यंत लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता मिळण्यास दाट शक्यता आहे.